आपण बटाट्याची भाजी नेहमीच बटाटे उकडून करतो, परंतु अशा पद्धतीने तुम्ही कधी भाजी करून पाहिली आहे का? नक्की करून पहा, कारण खूप छान लागते. इथे सर्वात प्रथम चार बटाटे आणि तीन कांदे घेतलेले आहेत. बटाट्याचे सालं काढून त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि कांदाही उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन पळी तेल गरम करायला ठेवून त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतलेले आहेत. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून चांगला परतला की यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण घालून घेतलेलं आहे. हे असं वाटण घालून भाजी तयार केली की मुलं अगदी आवडीने खातात, कारण ती अगदी बटाटा वड्याच्या भाजीसारखी लागते. त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत आणि हे वाटण आणि कांदा व्यवस्थित परतून नंतर यामध्ये चिरलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे घालून झाले की व्यवस्थित मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की अगदी थोडंसं पाणी घालून कमी गॅसवरती एक दहा ते बारा मिनिटे भाजी शिजून द्यायची आहे. कुठल्याही सुक्या भाजीमध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, जे मिठाचं पाणी सुटेल ते आणि अगदी किंचितसं पाणी घालून जर भाजी तयार केली तर भाजी अगदी खमंग तयार होते. आता यामध्ये मी अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. या भाजीचा रंग मला हिरवाच ठेवायचा आहे, त्यामुळे मी कुठल्याही लाल तिखटाचा किंवा लाल मसाल्याचा यामध्ये वापर केलेला नाही. आता किचन किंग मसाला घालून व्यवस्थित भाजी मिक्स करून नंतर झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. नेहमी आपण जसं बटाटा उकडून भाजी करतो त्यापेक्षा या भाजीची चव अतिशय छान लागते. आता ही भाजी शिजून तयार झालेली आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाली की भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल ह्या भाजीची अजून चव वाढवावी अशी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा कसुरी मेथीचाही वापर करू शकता. तुम्हालाही माझी अगदी साधी सोपी बटाट्याची भाजी रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हो, आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा हं.